एथ मने विश्वेश्वरा हो, हा होईल दान पसाहो, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. पसायदान भाग 9. संत dnyaneshwarmauliंनी कशा प्रकारे पसायदानामधून या जीवनाचं सार सांगितलं. माऊलींनी एक कशा प्रकारची समाजव्यवस्था असावी आणि माणसांच्या मनाची उकल करणारा, माणसांना योग्य जीवन पद्धती शिकवणारा एक साररूपी पसायदान देवाकडे मागितलं, विश्वेश्वरायाकडे मागितलं. ज्ञानदेव काय म्हणतात तर, हे विश्वेश्वरा, तूच आहेस ह्या जगाचा सर्व, तूच ह्या जगाचा मायबाप आहेस, पोशिंदा आहेस आणि म्हणून मी तुझ्याकडे हे दान मागितलेलं आहे. आता हे मागितलेलं दान फळाला कसं न्यायचं हे तू ठरव आणि माझी अशी इच्छा आहे किंवा माझं असं हे मागणं आहे, हे दान मला तू दे. नुसतं दान देऊन थांबू नकोस, तर ज्या वेळेस तू मला हे दान दिलं आहेस असं म्हणशील त्याच वेळेला हा ज्ञानदेव निरंतर सुखी होईल, निरंतर समाधानी होईल. म्हणजेच इतरांसाठी मागून स्वतः समाधानी कसं राहावं याची शिकवण dnyaneshwarmauliंनी समाजाला दिली. आपण तर आपल्या स्वतःसाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी अनेक गोष्टी मागत असतो. त्या गोष्टी थोड्याही कमी भेटल्या किंवा वेळेच्या नंतर भेटल्या, जेव्हा मागितल्या त्या क्षणाला जर नाही भेटल्या तर आपण नाराज होतो, रुसतो, आपण आपल्या नशिबाला दोष देतो, आपल्या कर्मांना दोष देत बसतो. परंतु आपण त्या योग्य कर्म केलं आहे का नाही हे आपण पाहत नाही. इतरांना मागणं तर दूरच राहिलं, आपण स्वतःलाच त्या गोष्टी मागत बसतो आणि त्या जरी नाही भेटल्या तरी दुःखी होतो. भेटल्या तरी देखील अजून मिळायला पाहिजे ही आपली एक मनातली ईर्ष्या असते, हाव असते. ती हाव आपल्याला शांतपणे बसू देत नाही. मग समाजासाठी किंवा इतरांसाठी मागणं तर दूरच राहिलं. परंतु संत dnyaneshwarmauliंनी हे समाजासाठी मागितलं. एवढा उदात्त विचार, उदात्त हेतू एवढ्या लहान वयामध्ये होता तो केवळ dnyaneshwarmauliंकडं, म्हणूनच आपण त्यांना माऊली म्हणतो. माऊलीलाच आपल्या लेकरांची काळजी असते. लेकरांचं चांगलं झालं तर माऊली खुश होते, माऊली आनंदात निभावते. कारण आपल्या पुढच्या लेकरांचं भवितव्य हे जर चांगलं असेल, त्यांचं वर्तमान जर चांगलं जात असेल तर त्या माऊली एवढा आनंद इतर कोणाला होईल. सुमारे 9000 ओव्यांचा सार dnyaneshwarmauliंनी ह्या पसायदानातून मांडला आणि आपल्यापर्यंत पोहोचवला.
साधारणतः 800 वर्षापूर्वी ज्ञानेश्वररायांनी जे कार्य केलं, जे समाजासाठी दिशादर्शक होतं, ते कार्य आज तागायत देखील आपल्याला सजीवपणाची जाणीव देतं. कारण त्या कार्याची गरज आपल्याला आजही जाणवते. त्यांच्या ओवींची, त्यांच्या उच्चारांची, त्यांच्या वाणींची, त्याच्या वागण्याची, त्यांच्या दिशा देण्याची गरज आपल्याला आजही वाटते. म्हणून आज देखील आळंदी ते पंढरपूर अशा वाऱ्या चालू असतात, वारी चालू असते. हे केवळ ज्ञानोबारायांचं आपल्याला दिलेलं प्रेम, आपल्याला दाखवलेला मार्ग आहे. आज आपण ह्या काळात राहतो तर आपण ह्या समाज माध्यमांचा उपयोग करून आपल्याला मिळणाऱ्या ह्या समाज माध्यमाद्वारे सर्वांपर्यंत हा संदेश पोहोचवण्याचं काम करूया आणि सर्व समाजाचंच कशाप्रकारे भलं होईल, एकमेकांविषयीचा द्वेष सोडून कसे चांगल्या गुण्यागोविंदानं राहतील यासाठी आपण प्रयत्न करूया. बऱ्याच जणाला वाटतं की हे प्रयत्न आपण एकट्याने करून काय, इतरांना केले पाहिजेत. पण खरी सुरुवात आपण स्वतःपासून जर केली तर जग सुंदर होण्यासाठी काहीच वेळ लागणार नाही. कारण जर एखादी गोष्ट आपल्याच मनाला पटत नसेल, आपण सदसद विवेकबुद्धीला जागृत ठेवून जर ती गोष्ट नाकारली आणि तशाच प्रकारे जर प्रत्येकानं ठरवलं तर आज आपण वाईट मार्गाला लागणार नाहीत. चांगलं काय आणि वाईट काय याची जाणीव आपल्याला होईल आणि यातच आपल्याला ज्ञानेश्वर रायांचा आशीर्वाद लाभेल. जय जय रामकृष्ण हरी.